हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाठीमागचा ब्लॉग पाहिलाच, तर आत्याच्या मुलाचं लग्न, त्यानंतर मग गृहप्रवेश, त्यानंतर गोपा वगैरे, तर सर्व काही खेळ आणि त्यानंतर लग्न वगैरे सर्व ब्लॉग तुम्ही पाहिलेच असतील. आणि त्यानंतर हा होता सत्यनारायण पूजेचा. तर त्यांच्या लग्नाची आज सत्यनारायण पूजा होती आणि ते पहा आता दोघेही छान असे तयार झालेले आहेत आणि सत्यनारायण पूजेसाठी बसलेले आहेत. तर सत्यनारायण पूजा आणि जागरण गोंधळ दोन्ही पण आहे. तर आता सकाळी इथे सत्यनारायण पूजा चालू होती आणि त्यानंतर संध्याकाळी मस्त असं जागरण गोंधळ आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि जसा पाठीमागच्या ब्लॉगला छान असा प्रतिसाद दिला त्याचप्रमाणे ह्या पण व्हिडिओला छान असा प्रतिसाद द्या. आणि व्हिडिओ पाहता तुम्ही पण लाईक काही करत नाही, नक्कीच लाईक करा. लाईक करायला काही पैसे लागत नाहीत किंवा कमेंट करायलासुद्धा पैसे लागत नाहीत. नक्कीच लाईक कमेंट करत जा, जेणेकरून आम्हाला पण खूप छान वाटतं तुमच्या कमेंट ऐकून किंवा लाईक वगैरे केलं तर. तर नक्कीच कमेंट आणि लाईक करत जा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करत जा, कारण की सबस्क्राईब लाईक कमेंट करायला पैसे लागत नाहीत. तुम्ही व्हिडिओ पाहताना मग एक लाईक नक्की करत जा ना. तर चला असंच व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
असताना तहान लागली म्हणून मोळीविक्या त्याच्या दारामध्ये आलाय. दारामध्ये आल्यानंतर मोळीविक्याने पाहिलं तर ब्राह्मण पूजा करत आहे. तो म्हणाला, ठीक आहे. ब्राह्मणाकडे आला, पाणी मागितलं, पाणी मागितलं. तमे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं पाराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं. तुम्ही घ्या आरती. हा? तुम्ही दोघांनी आरती घ्या.
ओम स्वस्ति साम्राज्याय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. लक्ष्मी सहित नारायणाभ्यां नमः. मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. नमस्कारं करोमि. जागेवरती एक प्रदक्षिणा करायची. पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसंपत्ती पुण्योऽहं तव दर्शनात्. मांडी घालून बसा. हातामध्ये पाणी घ्या. प्रियता नमः. यतो तत्सद ईश्वरार्पणमस्तु. हात जोडून देवाची मनोभावे प्रार्थना करा. सदा सर्वदा तीर्थागणा. दोघांच्या डोक्यावरती अक्षर घाला. हळकुंड सुपारी घ्या हातात. त्यांच्या कपाळाला स्पर्श करा, त्यांच्या कपाळाला स्पर्श करा. हा सरळ एकदा ओवाळा. हा हा, हळकुंड सुपारी हातातली
असं असं ओवळा.
सरळ एकदा. हा एकदम दोघांना एकदम हात घ्या, दोघांनी एकदम हात घ्या.
दोघांच्या असं घे की.
हा आता उलटा एक हात घ्या.
आणि परत एकदा इकडे
उलटा, हा, दोन वेळा.
त्यांना काय म्हणायचं? सुपारीसारखे कणखर व्हा.
सुपारीसारखे कणखर व्हा.
हा, सोनाची धातू आहे काय हातामध्ये? अंगठीमध्ये? हा, सोनं लावा त्यांच्या कपाळाला जरा कपाळाला. दान द्यावं लागतं असतं ते, ओवाळायचं नाही. सोनं ओवाळायचं असतं का कधी? सोन्यासारखे तेजस्वी व्हा.
हा, सोन्यासारखे तेजस्वी व्हा.
हा, म्हणजे ठेवा.
नाव घे तेजस्वी.
त्या त्यांचे हे जे अंगठी त्यांना अंगठी
नाव घ्यायला सांगा.
अंगठी मला ठेवते ना.
थांबा ना.
नाही तर आहे ना.
हो, अंगठी ओवाळल्यासारखं हे का ओवाळा त्यांना कापसासारखं आयुष्य. आता ते त्यांना ते दक्षिणे राहिले, सुपारी ठेवा, त्यांची ओवाळणी त्यांना द्या. घ्या तुमची ओवाळणी काढून.
ते
तुमची ओवाळणी तसं ओवाळून घेऊ नये, तसं तुमची घ्या.
घ्या.
अंगठी ओवळतं ते नाही जमलं तुम्हाला. ठेवू का? ठेवू का खाली?
पैसे काढून घ्या त्याचे.
100च होते 200.
बहिणीला अंगठी पाय होती, तुम्ही 101 रुपये द्या.
201 आहे.
ते दोघांनी त्यांच्या पाया पडा.
हा.
अंगठी घेत होते ते लोक म्हणजे दोन.
ताई तुमचे आहे गाठ बांधलेल्या
तो कसा चिमटा काढतो.
गाठ बांधलेल्या ताई गेल्या. चालू नाहीये का?
आहे ना
जवळ ये, जवळ ये. जवळ ये.
वाघेश्वराची मोठ्याने घ्या.
घेते निमेच्या पूजेच्या दिवशी, सत्यनारायणाच्या दिवशी.
तुळजापूरची तुळजा, कोल्हापूरची महालक्ष्मी, तेजू माझी गृहलक्ष्मी.
बरं पाठ करून झाले.
नाही.
महादेवाच्या मंदिरात तांदळाची रास, निमेशरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेसाठी खास.
वर्गे वर्गे अजून.
तर इथे सत्यनारायण पूजा झाली होती आणि त्यानंतर मग घरातले देवांचे वगैरे दोघेजण पाया पडले आणि त्यानंतर ना मग उखाणा वगैरे घेतला. तर उखाण्यामध्ये तुम्ही नाव ऐकलंच असेल, तर खूप छान असे दोघांनी पण उखाणा घेतला इथे. आणि त्यानंतर ना मग घरातले जे काही मोठे असतात ना, तर त्यांच्या सर्वांच्या पाया पडायचं, म्हणजे घरात जे कोणी मोठे, त्यानंतर पाहुणे वगैरे येतात, तर त्यांच्या सर्वांचे इथे पाया वगैरे दोघे पण पडले. आणि त्यानंतर आम्ही इथे दर्शन वगैरे घेतलं, पूजा केली इथे आणि छान असा प्रसाद झाला होता शिऱ्याचा. तर तो पण घेतला. आणि त्यानंतर पहा आता इथे सर्वजण पाया वगैरे पडून घेत आहेत. तर कंटिन्यू करा तुम्ही व्हिडिओ असा शेवटपर्यंत, खूप मस्त असा ब्लॉग आहे पुढे. तर चला कंटिन्यू करा असंच.
प्रसाद घ्या का मग चालू एका एकाचं. घ्या ना.
लय आभाळ आलं.
आले
जाईन म्हणे येऊन. हा.
आलं बोलतो खाली काय राहिलं काय?
हा आले थोडा आता.
नाही ना,
पुरण झाले.
छान झाला अगं प्रसाद.
लय शिट्या केल्या असत्या मग.
हा छान झाला, अजून घे थोडा.
आता त्या दिवशी पण तसंच केलं की किती चांगलं झालं.
आम्ही काय केलं त्याशी दोन दोन शिट्ट्या केल्या, केवढं पुरण शिजवलं होतं ना.
हा.
आता कुकर लावून आलो, तिला सांगितलं.
सायली मॅडम.
इकडं बघा कशी काढली गणपती, दिसतोय का पण? वरती काढणार नाही तर ते मला असं वाटतं.
चालेल, असं असं कर, असे तीन रेषा कर
कसं?
अरे सुटलं.
बरोबर गणपतीच्या गोलच्या.
ते दिवा नाही राहत का?
हाय, हमारी रांगोळी चल रही है.
मग ती पलीकडची किचन मधली खिडकी मग आज जाळी लावलेली आहे ना.
काढत आहे ते सत्यनारायणच्या पूजेची. हॅलो,
ही
काय काय
वाव,
बघा आमची
परत
खूप छान.
नवरीबाई, पण ही आमच्यापाशी बसतच नाही.
परत परत
हाय गाईज, आज आमची सत्यनारायणची पूजा आहे, त्यासाठी आमच्या सायलीताई खूप स्पेशल रांगोळी काढतायत. खूपच सुंदर रांगोळी अशी काढलेली आहे. कोणाला काढायची असेल तर आमच्या सोनीताईंचे ब्लॉग बघा आणि तशी रांगोळी काढा. ऑर्डर हवे असतील तर आमच्या सायलीताईंना कॉल करा.
आणि कमेंट करायचे असतील तर फक्त तेजूसाठीच कमेंट करा.
नाही नाही, ज्यांनी काढले त्यांच्यासाठी करा.
सायली करशील काही कमेंट?
बोलायला एक नंबर.
खाली लागल सकाळी झोपलं होतं तेव्हा खाली आलं होतं.
हा खाली येते. तर आता जागरण गोंधळ संध्याकाळी होतं, तर आता जागरणाची तयारी चालली होती. तर इथे पहा गोंधळी आलेले होते आणि त्यानंतर इथे जागरणासाठी मारंग मळण्यासाठी निघालेले आहेत. तर त्याची सर्व तयारी चालली होती इथे. आणि पूजेचा ब्लॉग पूर्ण झाला. त्याच्यानंतर मग संध्याकाळी सर्व आवरल्याच्या नंतरनंच इथे मी व्हिडिओ काढलेला आहे. तर आता आम्ही इथे सर्वजण आवरून निघालो आहे मारंग मळण्यासाठी. तुम्ही इथे पहा सर्वजण चाललेले आहेत, नवरा नवरी आणि सर्व पाहुणे वगैरे. तर चला तुम्ही पण पाच पावली करण्यासाठी.
नाही बघितलं बघितलं करत.
तर इथे ना आल्याच्या नंतर ना म्हणजे घरापासून थोडं 5 पावले यायला लागतं आणि त्यानंतर मारंग मळतात त्यालाच म्हणतात. तर इथे ना आपण आल्याच्या नंतर ना जे काही मारंग मळण्याची जागा असते ना, तर ते शेणाने ना सर्वप्रथम सारवायला लागतं. तर नवरी ते ना सारवत असते तेवढी जागा, म्हणजे देव वगैरे ठेवतात त्याच्यावरती आणि त्यानंतर मग इथे तळी वगैरे भरतात. तर या पद्धतीने सर्व काही होतं आणि त्यानंतर मग वारी वगैरे पण होतात.
इंटरेस्टिंग असतात त्या व्हिडिओ मध्ये यायला.
आमचा फोटो काढ.
तुम्ही शांत उभं राहा.
तर इथे आता मारंग मळून झालेला आहे आणि संध्याकाळी आता जागरणाची तयारी करायची आहे. तर इथे ना एक गिफ्ट दिलं होतं राणी आहे ना, तर तिच्या नंदेने ह्या दोघांसाठी मस्त असा फोटो फ्रेम दिली होती गिफ्ट म्हणून. तर इथे त्यानंतर ना आता जेवणे वगैरे झाली, तर त्याचा काही व्हिडिओ घेता आला नाही, पाऊस येत होता ना त्यामुळे मग जास्त काही घेताच आला नाही व्हिडिओ तो. तर इथे आता जागरण पण उभं राहिलं होतं आणि ते पहा आता जागरणाची पण तयारी म्हणजे सुरुवात तर झालीच आहे. तर चला, जागरण खूप छान आहे आणि मस्त होतं जागरण पाहण्यासाठी पण आणि छान असे धमाल पण केली सर्वांनी. तर पहा, तुम्हाला पण आवडेल खूप, नक्की कमेंट करसाल तुम्ही.
गणपती सांगून द्यायला पाहिजे. रांजणगाव सोडले, मोरगाव सोडून दिलं, ऑस्ट्रेलिया नाही सोडून दिलं. आणि या ठिकाणी कसे आले बरं? कसे आले ते सांगा ना. गणपती सजनाला जाऊन वंदन करू त्याला. जाऊन वंदन करू त्याला.
पाणी मळ्याची भाजी पुढे मांडली, पावन पावन सांगा.
नाही सांगता येत. तुमच्या नावाची गर्जना करा म्हणजे आम्हाला गाणं म्हणता येईल. हा. आई साहेब काळूबाई हा म्हणून. अगं डोंगर गरजला काळूबाई. हा ना. हा? भंगार नाही रे, भंडार म्हण. हा, हळूहळू हळूहळू, सावकाश सावकाश. हा मॅडम रे, आता लावा नाथाचा गुलाल.
त्याला असा पुढे घ्या, पुढे मंडपात.
तर इथे यांनी ना याला म्हणजे नवरीचा भाऊ आहे हा, तर त्याला दिवट्या म्हणून बसवतात दिवटीमध्ये तेल घालण्यासाठी जागरण चालू असताना. तर त्याला मस्त असं तयार केलं होतं आणि खूप जण असे नाही का पाहूनच हसायला येत होते, असं त्यांनी तयार केलं होतं. आणि पहा आता काय बोलतायत तर ते.
जागरण कसं काय चाललंय म्हणा.
तर आता इथे ना दोन मुरुळ्या आहेत, तर त्या पण इथे नाचतायत. आणि तर हा मुलगा आहे ना, बहिणीच्या नंदेचा मुलगा आहे. तर तो पण छान असं मुरळीसोबत नाचत होता आणि ते शेजारच्या ताई पण होत्या त्या पण आणि ते नवरा नवरी त्या दोघांना पण इथे नाचण्यासाठी बोलावलं होतं. तर तो मुलगा पहा शेवटपर्यंत खूप छान असा मुरळीसोबत नाचत होता. आणि त्यानंतर इथे बहिणीचा मुलगा म्हणजे राणी, तर तिचा मुलगा पहा, हा पण खूप भारी डान्स नाचतो. तर इथे पहा राणी त्यांच्यावरून पैसे ओवाळून टाकत होती. छान नाचतायत, तर खूप मस्त नाचता येतं त्यांना मुरळीसोबत. आणि त्यानंतर मी इथे दाजी होते दोघे पण, राणी आणि सायलीचे. तर दोघे पण इथे मस्त नाचत होती मुरळीसोबत. आणि त्यानंतर इथे सोन्या म्हणजे माझा भाऊ आणि त्यानंतर मग इथे आदित्य, हा पण भाऊच आहे, दादांचा मुलगा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असताना तर त्यांचा मुलगा आहे आदी. आणि आदी आणि सोन्या दोघे पण इथे मुरळीसोबत नाचायला त्यांना उठवलं होतं. तर पहा ते पण नाचताय तिथे आता. तर इथे आहेत ह्या नवरदेवाच्या मेवण्या, म्हणजे तेजूच्या सर्व बहिणी आहेत आणि त्यांना पण नाचण्यासाठी उठवलं होतं. तर सर्व ह्या मेवण्या नाचतायत नवरदेवासोबत.
आणि इथं आहे आम्ही सर्व बहिणी, म्हणजे आत्याचा मुलगा आहे, तर आम्ही सर्व बहिणी आहेत आणि सोबतच तेजूसुद्धा आहे, म्हणजे निमेशची बायको तेजू. आणि आम्हाला पण उठवलं होतं नाचण्यासाठी, तर ते पण आम्ही छान असं सर्वांनी मस्त नाचलो मुरळीसोबत. आणि इथे नवरदेवाच्या वहिनी आहेत, तर नवरदेवाच्या वहिनींना पण इथे उठवलं होतं नाचण्यासाठी. त्यासोबतच नवरी आणि नवरदेवाच्या वहिनी नाचतायत. त्यानंतर मग इथे आत्या पहा, ही आत्या आहे आमची, तर तिला पण खूप आवड आहे नाचण्याची, म्हणजे असं कुठे काही कार्यक्रम असेल तर ती पण थोडा प्रयत्न करते. आणि त्यानंतर ह्या शेजारच्या ताई आहेत, तर त्या पण म्हणजे निमेश त्यांना बहीण मानतो, तर त्याच ताई आहे तिथे. आणि ते पहा आमची आदू. त्यानंतर इथे आहे आमची मावशी, म्हणजे सुनीता मावशी, तुम्ही पाहिलेलेच आहे त्यांना ब्लॉगमध्ये. तर तिला पण खूप आवड आहे नाचण्यासाठी, तर तिला पण उठवलं होतं. आणि ह्या आहेत आमच्या मुली इथे अधिरा आणि मनू, म्हणजे मनस्वी. तर ही सायली पहा, सायलीची मुलगी आहे मनू, तिचं नाव आहे मनस्वी, तर तिला सर्वजण मनू म्हणतात. आणि इथं आमची आदू म्हणजे अधिरा, तर ते पहा इथं डान्स करत होते आणि ते सायली आमची सांगत होती त्यांना असं नाचा वगैरे. त्यानंतर ना इथे झाली हळद दळण्याची वेळ, देवाची हळद दळायची होती इथे. तर पहा इथे सुनीता मावशी, त्यानंतर मुलीची आजी, त्यानंतर म्हणजे तेजूची आजी आणि हे मामी आणि राणी. इथे हळद दळण्यासाठी 5 जणी लागतात, तर इथे 5 जणी आम्ही बसलो होतो आणि आमच्या डोक्यावर म्हणजे सर्वजण हळद टाकत होते, त्यामुळे मग आम्ही सर्वांनी असं डोक्यावर घेतला होता पदर.
चला, माणसाजवळ कोणी कपडे पाय करतो, कोणी पैसे पाय करतो, कोणी प्लास्टिकची बाटली बाहेर करतो. नवरा नवरी धर्म पांडवांनी केला रामाने या या पाटीच्या कार्यात रामाने धर्म पांडवांनी केला रामाने असे आहेर करते. आहेर पांडवांनी केला रामाने, आहेर पांडवांनी केला रामाने, धर्म पांडवांनी केला.
ते भंडारा आणाय सांग ना, तिकडे कोणाला लिहून दिलाय?
तर इथे पहा आमचा अवतार, सर्व भंडाराच भंडारा झाला होता. खूप मजा केली सर्वांनीच. आणि इथे पहा सुनीता मावशी वगैरे सगळेजण, अजून धिंगाणा चालूच होता. आणि आता इथे
अरे टेको आधी त्याच्यावर टेको. हा टेको दाब, फुटतंय आपोआप फुटतंय ते.
ते झोपला आता.
ते लोड आहे ना.
आणि आता त्यानंतर इथे नंगर शेवटी तोडतात. तर नंगर तोडण्यासाठी इथे मग पहा असं बसवलं वगैरे आणि त्याच्या मधोमध बरोबर ती साखळी अशी ओढतात. तर नवरदेव ते करतो. आणि इथे पहा आता तळी वगैरे भरतायत नंगर तोडण्याच्या अगोदर. आणि इथे नवरी आमची तेजू उभी होती. आणि तर आता हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार आणि नक्कीच कमेंट करा. तर मला खूप छान वाटेल तुम्ही कमेंट वगैरे केल्यानंतर. आणि हा आत्याच्या मुलाच्या लग्नाचा त्यानंतरनं दुसरा व्हिडिओ आला होता तो गृहप्रवेश, त्यानंतरनं सुपारी वगैरे खेळणे आणि हा तिसरा ब्लॉग होता. तर शेवटचा ब्लॉग होता. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.